आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक खास बातमी, जी तुमच्या रोजच्या प्रवासाला बनवणार आहे अतिशय सुलभ आणि फायदेशीर. 15 ऑगस्ट 2025 पासून देशभरात fastag वार्षिक पास लागू होतोय. या fastag वार्षिक पासामुळे तुमची बचत तर होणारच आणि टोल प्लाझावरील थांबण्याची कटकटही संपणार आहे. तर चला पाहूयात या fastag वार्षिक पासाचे फायदे आणि कसा काढणार हा पास. रस्ते वाहतूक मंत्रालय 15 ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनापासून देशभरात fastag वार्षिक पास सुरू करणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता fastag पुन्हा पुन्हा रिचार्ज करण्याची गरज पडणार नाही. हा fastag वार्षिक पास प्रीपेड टोल पास असेल. हा पास एकदा खरेदी केलात की तो वर्षभर किंवा तुमचे 200 प्रवास पूर्ण होईपर्यंत वैध राहील. यासाठी तुम्हाला वर्षातून एकदा 3000 रुपये भरायचे आहेत. म्हणजेच 3000 रुपये भरून तुम्हाला 200 प्रवास करता येणार आहे. त्यामुळे तुम्हाला एका प्रवासाला फक्त 15 रुपये मोजावे लागतील. मात्र तुमचे 200 प्रवास संपले की पासचं पुन्हा नूतनीकरण करावं लागेल. दुसरं म्हणजे हा पास खाजगी गाड्यांसाठी आहे. टॅक्सी किंवा व्यावसायिक वाहनांसाठी वापरता येणार नाही. fastag वार्षिक पास फक्त नॅशनल हायवे आणि नॅशनल एक्सप्रेस वेवर लागू होणार आहे. आता पाहूयात fastag वार्षिक पास तुम्ही कसा खरेदी कराल याची माहिती. हा पास खरेदी करणं खूपच सोपं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पास काढू शकता. यासाठी राजमार्ग यात्रा ॲप किंवा NHAI च्या वेबसाईटवरून हा पास ऑनलाईन खरेदी करू शकता. पहिल्यांदा राजमार्ग यात्रा ॲप उघडा किंवा NHAI MORTH पोर्टलवर जा. तिथे गेल्यावर तुमच्या गाडीची माहिती आणि fastag ची डिटेल्स भरा. तसंच fastag तुमच्या गाडीच्या विंडशील्डवर व्यवस्थित चिपकला आहे की नाही याची खात्री करा. तसंच तुमची गाडी ब्लॅकलिस्टेड आहे की नाही हे पण तपासून पहा. तुम्ही 3000 भरले की पुढच्या 2 तासात fastag वार्षिक पास सुरू होईल. याची तुम्हाला SMS द्वारे माहितीही मिळेल. हा पास नॉन ट्रान्सफरेबल आहे, त्यामुळे अन्य गाड्यांसाठी वापरता येणार नाही. आता तुम्हाला जो प्रश्न पडलाय त्याचं उत्तर पाहूयात. आता ही ट्रिप मोजणार कशी? तर टोल प्लाझावर एक क्रॉसिंग म्हणजे एक ट्रिप आणि तुम्ही जाऊन पुन्हा आलात तर 2 ट्रिप मोजल्या जातील. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की हा पास फक्त नॅशनल हायवे आणि नॅशनल एक्सप्रेस वेवरील टोल प्लाझावर लागू आहे. fastag वार्षिक योजना ही तुमचा प्रवास सुखाचा आणि स्वस्त करण्याची संधी आहे. 15 ऑगस्ट 2025 पासून तुम्ही राजमार्ग यात्रा ॲपवर जाऊन हा पास बुक करू शकता. मग वाट कसली पाहताय? fastag वार्षिक पास खरेदी करा आणि स्वातंत्र्य दिनापासून तुमचा टेंशन फ्री प्रवास सुरू करा. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये पण नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.